मालवणीतला शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरात शिवप्रेमी संघटना व विरोधक आक्रमक झाले आहेत. तसेच चाळीसगावात शिवप्रेमी संघटनांकडून राज्य सरकारचे प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी उन्मेष पाटील काय म्हणाले बघा.
आज गुलाबराव पाटील या छत्रपतींच्या नावाने भाषण करणारे गुलाबराव आणि गिरीश महाजन कुठल्या बिळात जाऊन बसले? का निषेध करत नाही? अरे रायगडची वारी करणारा आमचा लोकप्रतिनिधी कुठल्या बिळात जाऊन बसलाय? का निषेध करत नाही? अरे जर असेल छत्रपतींची अवलाद तर निषेध कर. आणि म्हणून हे रायगडला घेऊन जाऊन यांचं छत्रपतींवर प्रेम नाही, यांना छत्रपती समजले नाही, या हरामखोर फक्त राजकारण करता, हे पण आपण लक्षामध्ये घ्या. आणि खरोखर जर छत्रपतींची अवलाद असेल, जर छत्रपतींच्या मावळे असतील तर निषेध करा. का म्हणून पुढे येत नाही? अरे पक्ष नंतर, गट तट नंतर, पहिले आमचं दैवत छत्रपतींना त्या ठिकाणी वंदन करताना कोणताही जात पात पक्ष आडवा येता कामा नये. पण दुर्दैवाने या पक्षाच्या वेटोळामध्ये असलेलं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपण बघतोय की छत्रपतींचा देखील राजकारण करताय आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी पुतळ्यात देखील शेण खायचं सोडलं नाही. अशा प्रवृत्तीचा आपण समविचारी या ठिकाणी आल्या संस्था, शिवप्रेमी संघटना, माझ्या दोन भगिनी बघा त्या बाजूला दोन लहान मुली महाराजांचा अवमान करणाऱ्या राज्य सरकारचा धिक्कार करतायत. त्या मुली सांगतायत बदलापूरला जी घटना घडली, देशात तर स्वातंत्र्य झाला पण देशातील मुली कधी स्वातंत्र्य होतील? रक्षण करूया बहिणींचे, की आपली असो का दुसऱ्याची. म्हणजे आज लहान मुलगी सुद्धा अर्थ हाक देते की आम्ही सुरक्षित नाही. आणि म्हणून आज या प्रसंगी आपण राज्य सरकारच्या अंत्यसंस्कार करत असताना आपण ते पण त्या ठिकाणी लक्षामध्ये घेतलं पाहिजे की मनोवृत्ती विकृत असलेली कशा पद्धतीने छत्रपतींचा पुतळा विकृत करते, कशा पद्धतीने कपाळावर त्या काळी अफजल खानशी लढा देताना त्या कुलकर्णीचा तो खून दाखवायचा प्रयत्न हा आपटे या ठिकाणी करतोय. आणि म्हणून केवळ आपटेला आपटून चालणार नाही, केवळ आपटेला फाशी देऊन चालणार नाही, या आपटेला निविदा देणाऱ्या, त्यासोबत या या मनोवृत्तीला त्या ठिकाणी साथ देणाऱ्या या सगळ्यांना त्या ठिकाणी घेरलं पाहिजे आणि जाब विचारला पाहिजे. आणि म्हणून आज शिवप्रेमींना मी विनंती करतो, सोशल मीडियावर नाही ते व्हॉट्सअप करतो, नाही ते आपण त्या ठिकाणी करतो पेक्षा आमच्या राजाचा अवमान करण्याची प्रवृत्ती समाजापुढे आपण आणा. यांची दानत काय, यांचं कशा पद्धतीने नियत आहे ती समाजापुढे आणा, एवढं आव्हान करतो. आणि या संघटनेचं या ठिकाणी आपल्या शिवप्रेमी संघटनांनी जे या ठिकाणी राज्य सरकारचं प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून समाजामध्ये या सरकारची प्रवृत्ती, मनोवृत्ती, विकृती आणण्याचं काम पुढे केलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो.
रायगडचा वारी करणारा आमचा लोकप्रतिनिधी कुठल्या बिळात जाऊन बसलाय? का पुढे येत नाही? का निषेध करत नाही? असे सवाल पाटलांनी केले आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी भावनिक होऊन केले राज्य सरकारला सवाल.
ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं त्या बापाचा पुतळा या ठिकाणी पडतो, धाडकन पडतो. अरे झोप कशी येते सत्ताधाऱ्यांना, झोप कशी येते? तुमची नैतिकता नीतिमत्ता गेली कुठे? या राज्याच्या बापाचा पुतळा पडलाय, कोणी सर्वसामान्याचा नाही, या राज्याच्या बापाचा ज्यांनी राज्य निर्माण केलं त्यांचा पुतळा पडतोय. काम कोणाला दिलं? चोवीस वर्षाचा दिवट्या आपटे नावाचा, त्याने महाराजांच्या मस्तकामध्ये सुद्धा तिथे जखम दाखवली, भास्कर कुलकर्णींनी केलेली. म्हणजे उभारतानाच तुमची त्या ठिकाणी नीतिमत्ता साफ अजिबात नव्हती. अतिशय पापी विचारधारेने, पापी मनाने हा उभा पुतळा उभारला गेला, घाई घाईत उभारला गेला. आठ महिन्यात त्याचं काम केलं, कारण पंतप्रधान मोदींना त्या ठिकाणी यायचं होतं. नंबर एक. नंबर दोन, मोठा भ्रष्टाचार झाला. नंबर तीन, विकृत मनोवृत्ती. आणि या तीन कारणामुळे हा पुतळा या ठिकाणी पडलेला आहे. याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध करतो आणि या सरकारची.
यावेळी शिवप्रेमी व विरोधकांकडून राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राज्य सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने चाळीसगावकर शिवप्रेमी व विरोधक एकवटले. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.